जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आता मित्रांनो, आम्ही गड चढतोय. तिकडनं चित्त दरवाजा आहे, तो बंद केला आहे. तर आता आम्ही चाललोय नाणे दरवाजाकडून. राजे नेहमी एक वाक्य बोलायचे की तुमचे विचार जर मोठे असतील ना, तर भला मोठा डोंगरही तुम्हाला मातीचा गोळा दिसेल. गडाला 1475 पायऱ्या आहेत.
सगळी कहाणी सांग.
तर शिवरायांचं नामस्मरण करून आपण आता गडावर चढायला सुरुवात करतोय. जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. आई शिरकाई भवानी माते की जय.
तर अवघ्या 100 ते 150 पायऱ्या चढून आलोय आणि पाठचं दृश्य बघा इकडे. तर गडाची उंची समुद्रसपाटीपासून 2851 फूट एवढी आहे. गडाचा विस्तार जो आहे तो 1200 एकरमध्ये आहे. गड जर तुम्हाला बघायचा असेल तर 2 दिवस तुमच्याकडे पूर्ण वेळ पाहिजे. आणि जेव्हा कधी तुम्ही रायगडावर याल तेव्हा पायरीचेच मार्गाने या, कारण जोपर्यंत डोक्याचा घाम पायाच्या नखापर्यंत पोचत नाही तोपर्यंत तुम्हाला गडाचं महत्त्व कळणार नाही. जय शिवराय.
काय गप्पा मारू, पाय दुखायला लागलं. हा?
जयू.
तुला जाम नॉलेज आहे.
जय, जरा बोल. आपले सर्व थकलेत.
काहीतरी पाणी प्यायला लागलं.
हा, काहीतरी लिंबू पाणी घ्यायला लागेल, थोडी एनर्जी येईल, पॉवर येईल नाही का? तर हे सर्व फर्स्ट टाइम आलेत, देवा आणि प्रमोद. त्यांना पण थकायला झालंय. आणि अनिल तर पूर्ण बॅक साईडलाच राहिला, इकडनं दिसत पण नाही, गायबच झाला. कुठे गेला काय माहिती.
50 किलोचे दोन झाले.
50 किलोचं वजन दिला होतं त्याच्या पाठीवर.
तर बऱ्यापैकी आता अर्धा गड चढलोय, अर्धापेक्षा पण कमी चढलो अजून, आणि घाम फुटलाय. मी मगाशीच म्हटलं, घाम जो परत घाम पायाच्या नखापर्यंत जात नाही तो परत गडाचं महत्त्व कळणार नाही. तुम्ही पण आपल्या फॅमिलीसोबत नक्की या आणि या शिवरायांच्या भूमीला, या रायगड किल्ल्याला अवश्य भेट द्या. आपल्या तरुण पिढीला त्यांना सांगा, लहान मुलांना दाखवा आपले राजा काय होते, किती कसं स्वराज्य उभं केलं, हे आपल्या लहान मुलांना आवर्जून घेऊन या इकडे आणि त्यांना नक्की हा रायगड किल्ला दाखवा. जय शिवराय. तर पूर्वी या डोंगराला रायरीचा डोंगर म्हणून संबोधलं जायचं. रायरीचा डोंगर याची एक ओळख होती. छत्रपती शिवाजी महाराज राजगडावर 26 वर्ष होते. त्यानंतर त्यांनी राजगड सोडला आणि या रायरीच्या पायथ्याशी आले. सोबत होते पंत. पंथांना विचारलं, पंत, या रायरीमध्ये कोणाची दहशत आहे का? पंथांनी सांगितलं, चंद्रराव मोरे जे जावलीचे खोऱ्यात राहतात. या बाजूला इकडे प्रतापगड आहे, त्याच्या खाली खूप मोठे जावलीचं खोरं आहे. त्या जावलीच्या खोऱ्यात आदिलशाही सरदार चंद्रराव मोरे आणि हनुमंत मोरे हे दोघे राहत होते आणि त्याची दहशत या रायरीवर होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी लगेच चंद्ररावांना पत्र पाठवले आणि सांगितलं, चंद्रराव, तुम्ही मराठे, आम्ही मराठे, तुम्ही मला सामील व्हा, आपण दोघं मिळून हे स्वराज्य निर्माण करू. पण चंद्रराव हे उर्मिष्ट आणि गर्विष्ठ माणूस, त्यांनी उलट राजांना पत्र लिहिले आणि सांगितले, तुम्ही कसली राजे, खरी राजे आम्ही, तुम्ही कधी झालेत राजे? याल जावली तर व्हाल गवली, नाहीतर दारुगोला तोफखाना सज्ज आहे लढाईसाठी. याचा राग आपल्या राजांना आला आणि सूर्याजी काकडे यांच्यासोबत 150 सैन्य पाठवून लगेच चंद्ररावांचे भाऊ हनुमंत मोरे यांची कत्तल केली आणि चंद्रराव मोरे आपल्या राजांना शरण आले. आणि सन 1656मध्ये हा गड जो रायरी पहिला होता तो स्वराज्यामध्ये आल्या शिवाजी महाराजांनी आपल्या ताब्यात घेतला आणि 1656 ते 1670, 14 वर्ष लागली हा रायगड बांधायला. जय शिवराय.
हा, त्याची बरोबर जोडा त्यांचं उलट. हा.
शिवाजी जय भवानी. नमो पार्वती पते. हर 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 हर.
तर पाठी हा जो दिसतोय हा गंगासागर तलाव आहे. काशीवरनं गागा भट्टाने आणलेले सात नद्यांचं पाणी, जेव्हा महाराजांचा अभिषेक झाल्यानंतर जे उरलेलं पाणी होतं ते ह्याच गंगासागर तलावामध्ये सोडलं. म्हणून आजही शिवभक्त आवर्जून या तलावाचं तीर्थजल म्हणून पाणी पित असतात. शेवटी आपण पोचलोय रायगडावर. ढोल ताशांच्या गजरात आपण आलोय रायगडावर. आवाज बघा किती दुमदुमतोय. तर माझ्या पाठीची इमारत पाहता, हा नगारखाना आहे, ज्याच्यावरती सनई चौघडे वाजले की गडाचा महादरवाजा बंद केला जायचा. याचीच कॉपी गेटवे ऑफ इंडियाला बनवली आहे. इकडचं बघून इंग्रजांनी नंतर तिकडे गेटवे ऑफ इंडियाला सेम टू सेम अशीच इमारत बांधली. सुरुवातीला ही इमारत राजांनी आपली बांधली होती, नंतर याची कॉपी करून इंग्रजांनी तिकडे गेटवे ऑफ इंडियाला बांधले. सगळीकडे भगवामय वातावरण. एकदाच घुसणार, भगवाच दिसणार.
चाललो आता महाराजांच्या समाधीकडे आणि टकमक टोक पाहायला. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा रायगड बांधायला जो एवढा मोठा दगड लागला तो दगड आणला कुठून असेल? तर हिरोजी इंदुलकराने हा रायगड बांधला. 84 पाण्याच्या टाक्या, 11 तलाव आणि 350 इमारती. तर जे तलाव 11 तलाव खोदले त्यातून जो निघणारा दगड आहे त्या दगडातून हा पूर्ण रायगडचं बांधकाम केलेलं आहे. कुठलाही दगड खालून आणलेला नाही. बांधकाम 14 वर्षात पूर्ण झालं. महाराजांनी इंदुलकरांना विचारलं, इंदुलकर, हे जे तुम्ही बांधकाम केलंय रायगडाचं, याचं हमीपत्र काय? तेव्हा इंदुलकर सांगतात, जोपर्यंत आकाशामध्ये सूर्य, चांद्र, तारे तलपत राहतील तोपर्यंत या रायगडाच्या बांधकामाला धक्का सुद्धा लागणार नाही. परंतु सूर्याजी पिसाल ह्याने फितुरी केली. समोर जो तिकडे डोंगर दिसतोय, इकडे स्पष्ट दिसत नाही, त्या डोंगरावर इंग्रजांनी तोफा चढवल्या, त्याला पोटल्याचा डोंगर असे म्हणतात. सन 1818 मध्ये, 10 मे सन 1818 मध्ये त्या पोटल्याच्या डोंगरावर इंग्रजांनी तोफा चढवल्याने हा रायगड आपला पूर्ण उद्ध्वस्त करून टाकला. तर पाठीचे तुम्हाला मस्जिद दिसतंय, तर हे मस्जिद नसून मंदिर आहे. हे राजाने शत्रूची दिशाभूल करण्यासाठी मुद्दामून बनवलं होतं. आतमध्ये शिवलिंग आहे. आपले राजे हे शंकराचे मोठे भक्त होते. शत्रूंनी जर हल्ला केला तर त्यांना असं दिसलं पाहिजे, त्यांना असं भासलं पाहिजे की ही मस्जिद आहे, जेणेकरून याच्यावर ते तोफ गोळा टाकू शकत नाही. ही राजांची एक दूरदृष्टी होती. तर लाखोच्या संख्येने शिवभक्त गडावर आलेत, लाखोच्या संख्येने. इकडे बघा पाठी, जिकडे बघितले तिकडे भगवे झेंडे फडकताना दिसत आहेत. तुम्हालाही सांगतो, जेव्हा कधी तुम्हाला वेळ भेटेल तुम्ही आपल्या फॅमिलीसोबत या रायगडाला नक्की भेट द्या.
तर समोर जे टोक दिसतंय आपल्याला, हे रायगडाचं टकमक टोक आहे. याचा वापर शिवकालामध्ये कडेलोट पॉईंट होता, शिक्षा म्हणून याचा वापर केला जात होता. एखाद्याने फितुरी केली तर त्याला पोत्यात बांधून या कड्यावरनं खाली ढकलून दिलं जात होतं. तर आपले महाराज रोज सकाळी पहाटे 5:30ला उठून या टकमक टोकावर येत असत आणि मा जिजाऊ साहेबांचं दर्शन घेत असत. कारण आऊसाहेब तिकडे खाली होत्या पाचाडला, त्यांना गडाची हवा मानवत नव्हती, म्हणून त्यांनी राजाने तिकडे पाचाडला त्यांच्यासाठी एक वाडा बनला होता. 9 एकरमध्ये वाडा त्याही बांधून दिला होता. तर आपले राजे रोज इथे यायचे सकाळी आऊसाहेबांचे दर्शन घ्यायला. आणि शिक्षा जर तुम्ही सांगाल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणालाही शिक्षा केली नव्हती, पण छत्रपती संभाजी महाराजांनी कोणालाही सोडलं नव्हतं.